धुळे तालुक्यातील सोनगीर परिसरात कांद्याला कवडीमोल भाव मिळत असल्याने शेतकरी शशिकांत बडगुजर यांनी हताश होऊन आपल्या दोन एकर शेतातील उभ्या कांद्या पिकावर रोटावेटर फिरून ते पीक नष्ट केले आहे. मोठ्या कष्टाने आणि जीवापाड मेहनतीने वाढवलेले पीक बाजारात नेल्यावर उत्पादनात खर्चापेक्षाही अत्यंत कमी भाव मिळत असल्याचे पाहून हातातोंडाशी आलेला घास हिरावल्या गेल्याने आणि होणारा आर्थिक तोटा टाळण्यासाठी त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतला. सध्या बाजारपेठेत कांद्याचे दर मोठ्या प्रमाणावर गरडले असून शेतकऱ्यांना लागवडीचा आणि मजुरीचा खर्चही वसूल करणे कठीण झाले आहे. रात्रंदिवस शेतात राबून पिकवलेल्या मालाची बाजारात माती होत असल्याचे पाहून बडगुजर यांनी नाईलाजाने हे टोकाचे पाऊल उचलले. उभ्या पिकात रोटावेटर फिरवताना त्यांनी केवळ पिकाचा चिखल केला नाही तर व्यवस्थेविरोधात प्रचंड चीडही व्यक्त केली. बडगुजर यांनी राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणावर कडाकून टीका करत आपला संताप व्यक्त केला असून शासनाने वेळीच दखल न घेतल्यास इतर शेतकऱ्यांवरही अशीच वेळ येईल अशी भीतीही त्यांनी यावेळी व्यक्त केली.
पाणी बेवर मागे.
कांदा उत्पन्न शेतकऱ्यांची खूप अवकळा चालू आहे. हे असं रोटा मारतायत, काही हमी भाव येत नाही, काहीच नाही, निर्यात बी चालू करत नाही. सरकार साहेबांची एकच विनंती आहे, थोडं भाव द्या, थोडं हे करा. तुम्हाला भाव नाही तर काय का शेतकरी करून टाकी नाही.
खताला काय भाव आहे?
खताला भाव तुम्ही सातशेची थैली चौदाशेला करून दिलेली आहे.
दोन हजारपर्यंत थैली.
हजारचं दोन दोन हजार थैली आहे. रोपाला जाऊ भाऊ, मजूरचा जुन्याभरचा भाऊ, शेतकरी काय करणार आहे? हीच देता तुम्ही रात्री पाणी भरता, आम्ही बारा वाजता, सकाळी सात वाजता, नोकरीला नोकरीवाल्यांना दहा वाजता ऑफिस खोलता, सर्वांना दहा दहा वाजता.
थंडी वारत थंडी वारत
आम्ही शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे?
रात्रंदिवस.
रात्री आईच सोडता आम्हाला. तुम्ही दिनची लाईट देत नाही, काय देत नाही. जंगलात बिबट्या सुटलेला आहे तरी आम्हाला रात्री बंद, तरी आम्हाला कांद्याला भाव नाही. शेती करून फायदा काय? हत्या करायची पाळी आली आमची.